नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज कढी बनवायला घेतलेली आहे. कढी बनवण्यासाठी दोन वाटी दही घेणार आहे मी आणि त्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकूया. तीन वाट्या पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला घट्ट हवी असेल तर थोडं कमी टाकलं पाणी तरी चालेल. तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे मी. आता आपण हे मिक्स करूया. हे असं मिक्स झालं की मग आपण याच्यात मीठ टाकूया. चवीपुरता मीठ टाकणार आहे आणि साखरही टाकून घेणार आहे मी. दीड टीस्पून साखर टाकलेली आहे. आणि आता तीन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे जे आपण दही आणि पाणी एकत्र केलेलं होतं ते थोडं याच्यात टाकून घेणार आहे डाळीच्या पिठामध्ये आणि मिक्स करून घेणार आहे. असं मिक्स म्हणजे असं वेगळ्या वाटीमध्ये डाळीचं पीठ मिक्स करून घेतलं ना आपण अगोदर, तर मग त्याच्या अशा गुठळ्या वगैरे होत नाही. म्हणून अगोदर आपण एका वाटीमध्ये मिक्स करून घ्यायचं अगोदर. झालेलं आहे आता मिक्स. आता आपण हे ह्या दह्याच्या दही आणि पाण्याच्या मिश्रणात टाकून घेणार आहे याला आणि पुन्हा रवीने मिक्स करून घेणार आहे. झालेलं आहे मिक्स करून, बघू शकतात कसं झालेलं आहे मिश्रण ते. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि खलबत्त्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहे मी आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि ती दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चिरून घेतलेल्या आहेत मी. तुम्हाला जर वाटून घ्यायच्या असतील तर त्या पण वाटून घेऊ शकतात तुम्ही याच्यामध्ये. झालेलं आहे आलं लसूण वाटून.
आता गॅसवर फोडणी पात्र ठेवते मी गरम करायला. आणि त्याच्यात दोन टीस्पून तूप टाकून घेणार आहे. तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. तर आपण याच्यामध्ये जिरं टाकूया. तूप गरम झालेलं आहे आता. जिरं टाकून घेते. अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. त्याच्यानंतर पाव चमचा मोहरी टाकते. आणि जे आपण आलं लसूण वाटून घेतलेलं आहे तेही टाकलं आहे मी. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, चिर चिरून घेतल्या मी त्या, त्या पण टाकल्या. आता तीन ते चार मिरे, दोन लवंगा आणि थोडीशी दालचिनी टाकलेली आहे. आणि आपण आता याच्यामध्ये हिंग पण टाकूया. आणि आता कढीपत्त्याची आठ दहा पानं घेतलेले आहे, धुवून आणि चिरून घेतलेत मी, ते टाकले. झालेलं आहे सगळं. आता हे तुपात परतवून झालेलं आहे. आता ही फोडणी आपण याच्यात टाकून घेऊया. गॅस कमी आहे. झालेली आता सगळी फोडणी टाकून झालेली याच्यात. आता एक कमी गॅसवर कढी उकळवून घेणार आहे आपण. उकळत असताना हलवून घ्यायची. अशी वरती येताना दिसली की गॅस बंद करायचा. आता आपण याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करूया. छान गरम गरम कढी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.